तर आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व कबूतर सोडलेले आहेत आणि हे कबूतर हवेमध्ये सध्या उड्डाण करत आहेत. नमस्कार, आपण आता वाघोलीच्या बाजारात उभे आहोत. या ठिकाणी एक अनोखा आणि वेगळा वेगळा असा खेळ आहे.
अखिल वाघोली 2025 गावकी न्यूज प्रमुख उपस्थित म्हणून जे आलेले ते रामकृष्ण अण्णा सप्तपदी, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे,
हा काय खेळ आहे? चलो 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 जाते. काय हा नेमका काय खेळ आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी जवळपास एक गाडीभर कबूतर आहेत. बोर्डवरती त्यांनी लिहिले 151 कबूतर या ठिकाणी सोडणार आहेत.
उपसरपंच वाघोली, आपण देखील आलात, आपले सहर्ष स्वागत.
500 कबूतर आहेत, 500 कबूतर या ठिकाणी ते सोडणार आहेत. नेमका हा काय खेळ आहे हे जाणून घेण्यासाठी खास आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जर तुम्ही लोकमंच मराठीच्या या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील.
तसेच सुनील चाचा जाधवराव, आपण आलात, आपले सहर्ष स्वागत. अण्णांना विनंती, समोर या.
तर आता आपण नेमका हा काय खेळ आहे हे जाणून घेऊयात. दादा, तुमचं नाव सांगा एकदा.
संदीप भाऊ तांबे, आपणास विनंती आहे की अण्णांचा सत्कार करायचा आहे.
संजय बाळासाहेब गव्हाणे. गव्हाणे.
बाळासाहेब गव्हाणे साहेब आपल्या सोबत आहेत. ते आता या खेळाबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहेत. नेमकं काय आहे हे वाघोली गावकी, हा नेमका काय प्रकार आहे?
वाघोली गावकी हा कबुतराचा एक छंद आहे. कबूतर हे प्रत्येक जण पाळीव पक्षी, पाळीव पक्षी हा प्रत्येक जण पाळून
हा
सुनील चाचा जाधवराव, आपण आलात, आपले सहर्ष स्वागत.
जो गावकीचा एकेपणा असतो तो एकेपणा जपण्यासाठी
हा
रोहन दादा कावरे, आपण आलात, आपले सहर्ष स्वागत.
आता XYZ हे बाजीगर
हा
तसेच आमचे मित्र कल्पेश भाऊ पाटील, आपण आलात, आपले देखील सहर्ष स्वागत.
आहे, त्या बाजीगरने एकत्र आणून सगळ्यांनी मिळून एकत्र आणून कबूतर सोडलेली.
म्हणजे हे कबूतर आहे ते एक जणाचे नाही आहेत,
म्हणजे एक शांतीदूत सर्वांची एकत्र मिळून हा आणि बाहेरून आणून एकत्र केलेली कबूतर सोडलेली.
सर्वांचे एकत्र केले सोडलेले.
म्हणजे गावकीची अशी एकीपणा दाखवण्यासाठी हे एकत्रपणाचा हे एक छंद केलेला आहे.
हा, तर अजून विचारतो मी तुम्हाला की हे सांगा, हे जे कबूतर आता सोडणार आहे तुम्ही, सोडल्यानंतर हे वापस कधी येणार?
सोडल्यानंतर जे जे समजा आम्ही जे बाहेरून आणलेले कबूतर आहे ते जुन्या मालकाकडे जाऊ शकतात ना, तर ह्याच्यातले कबूतर जे नवीन आणलेत आज गावातले ह्याने XYZ या बाजीगरने पकडले तर त्याच्यातले तर आपण 3 नंबर काढणार आहे.
हा
समजा एखाद्याने 3 पकडले, दुसऱ्या बाजीगरने 2 पकडले आणि तिसऱ्याने 1 पकडला तर त्या तिघांचे हे 3 नंबर काढणार.
हा, म्हणजे जो जास्त पकडणार तो विनर असणार आहे.
जास्त पकडणार तो विनर असणार.
अच्छा, आणि काय त्यासाठी बक्षीस वगैरे काय
बक्षीस ट्रॉफी ठेवलेले आहे.
प्रॉफिट ठेवलेलं आहे? हा कार्यक्रम तुमचा कधीपासून आहे? म्हणजे प्रत्येक वर्षी असतो?
आत्ता हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे.
हा
सर्वांना विनंती आहे, टेम्पोच्या डाव्या बाजूला सगळ्यांनी यायचे, समोर.
तर आता या ठिकाणी 500 कबुतरांचा हा खेळ आहे. जे जास्त कबूतर पकडणार तो खरा विनर असतो या ठिकाणी.
सर्वांना विनंती आहे.
विनर असणार.
आपण आता ही गाडी दाखवा, त्या गाडीमध्ये कबूतर आहेत, आपण ते कबूतर दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करूयात.
तर मग आता गावातले मेन पुढारी आमचे आहेत, त्यांच्या हस्ते आम्ही विनर कबूतर आहे असे म्हणजे जे ज्यांच्यावर बक्षीस ठेवलेले आहे ते कबूतर आम्ही यांच्या हस्ते सोडतोय.
हा, अच्छा, हा. तर कबूतर आता थोड्या वेळाने सोडणार आहेत. कबूतर सोडताना आपण हे कबूतर सोडताना यांची शूटिंग घेणार आहोत.
नाव विसरलं, नाव हे चाचा जाधव.
घ्या ना कबूतर हातात घ्या ना.
अण्णा या पुढे या.
राहुल शेठ वर सोडणार आहे तर सोडताना व्हिडिओ व्यवस्थित घ्या,
हा फक्त सोडा.
लगेच सोडू नका, थांबा 2 मिनिटं. तर पहिलं मला एक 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 मिनिट, एक एक करून नाव सांगा. तुमचं एकदा नाव सांगा परत.
बाळासाहेब गावाने.
तुमचं नाव सांगा.
संदीप तांबे.
सुनील तांबे सर, तुमचं नाव सांगा.
मपत आवळे.
तुमचं नाव?
रामकृष्ण सातो पाटील.
तुमचं नाव दादा?
गणेश अल्लट.
सल्लट.
निखिल कड.
विनोद गोडसे.
तुमचं नाव?
निसार शेख.
तर हे सगळे या ठिकाणी प्रतिष्ठित मंडळी आहे वाघोलीमधली आणि प्रतिष्ठित मंडळी आता हा गावकीचा खेळ सुरुवात करतायत. त्यांच्या हाताने ते कबूतर आकाशामध्ये सोडतायत. तर आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व कबूतर सोडलेले आहेत आणि हे कबूतर हवेमध्ये सध्या उड्डाण करतायत. तर आपण पाहत चालू आहे ना, तर आपण पाहतो या ठिकाणी 500 कबूतर आता आकाशामध्ये सोडलेले आहेत आणि हे कबूतर आता वापस बोलवायचं काम चालू आहे. जो जास्त कबूतर पकडणार, जो जास्त कबूतर या ठिकाणी वापस बोलवणार आहे तो या ठिकाणी विनर असतो. आता पाहू या ठिकाणी काही तरुण मंडळी आहे, हे कबूतर वापस बोलवायचं काम चालू आहे. किती लोकांच्या किती कोण जास्त कबूतर पकडतंय आपण पाहूया, कोणाच्या हाती किती कबूतर लागतायत. जो जास्त कबूतर पकडणार आहे तो या ठिकाणी विनर असणार आहे. तर कबूतर बोलवायचं या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी आकाशामध्ये कबूतर फिरतायत, अजून एकही कबूतर खाली आलेला नाहीये. कुठं बसणार ते आता? मग ते पकडून आणायचे का? नाही, खाली बसल्यावर ते कबूतर पकडून आणायचे का?
किंवा तो कुठेतरी बसणार, कारण की थकलाय तो. बाहेरचा कबूतर आहे ना, तो लांबून प्रवास करून आलेला आहे.
नाही, आता हे पकडणार कसे मग यांना?
पकडणार म्हणजे दुसऱ्यांच्या कबुतरात लागलं म्हणजे आपली आता ढाबळ आहे, आपली म्हणजे आपले कबुतर आहेत ना, तर ते आपल्या कबुतरांमध्ये लागले की ते आपल्यापाशी बसते.
हा, आता हे वापस येतात का?
आता आपल्यापाशी बसणार ते, कारण का त्याचं म्हणजे त्याच्यात कॅपॅसिटी असेल तर त्या घरापर्यंत जाऊ शकतो तो.
आता या लोकांचं म्हणणं आहे हे कबूतर वापस येणार आहेत. हो, किती वापस येतात आणि किती या ठिकाणी मिळतात ते.